नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांनी काल एक महत्त्वपूर्ण घोषणा केली की एस टी महामंडळामध्ये एकूण तीनशे नवीन बस गाड्या या ठिकाणी येणार आहेत. त्याच अनुषंगाने आता एस टी महामंडळामध्ये सतरा हजार प्लस पदासंदर्भाची मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. तर त्या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या सतरा हजार जागा येणार आहेत तर त्या सतरा हजार जागेसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, म्हणजे तुमच्याकडे कोणकोणती पात्रता असणं गरजेचं आहे आणि कागदपत्र कोणती लागणार आहेत आणि ती कागदपत्र तुम्ही कशा पद्धतीने करणार. फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला कंडक्टर जर व्हायचं असेल तर तुम्हाला बॅच बिल्ला आवश्यक असतो, तर तो बॅच बिल्ला तुम्ही कशा पद्धतीने करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण प्रश्न तुमचे क्लिअर करूया, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा नक्की व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अंतर्गत दोन हजार एकोणीसला सरळ सेवेच्या अंतर्गत विविध पदासंदर्भात म्हणजे चालक असेल आणि वाहक असेल या पदासंदर्भाची दोन हजार एकोणीसला जाहिरात प्रकाशित झाली होती. तर त्या पदासंदर्भाचीच ही जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये जी पात्रता आहे तर तीच पात्रता आता तुम्हाला या ठिकाणी आता पुढच्या महिन्यामध्ये जी जाहिरात प्रकाशित होणार आहे तर तीच पात्रता तुम्हाला लागू असणार आहे आणि ती सर्व कागदपत्र तुमच्यासाठी असू शकतात. तर त्यामुळं ही संपूर्ण पात्रता आपण या ठिकाणी समजून घेऊया जेणेकरून तुम्हाला सर्व कागदपत्र या ठिकाणी काढता येतील. आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, चालक आणि वाहक या पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, त्यानंतर शारीरिक पात्रता या ठिकाणी आपण पाहूया. आता जी जाहिरात येणार आहे तर तीन वर्षासाठी या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने ही भरती प्रक्रिया होणार आहे. सतरा हजार प्लस जी जागा येणार आहे तर तीन वर्षासाठी या ठिकाणी कंत्राटी पदासाठी भरती प्रक्रिया असेल तर त्यामध्ये तुम्हाला तीस हजार रुपये मासिक वेतन असेल, तीस हजार रुपये मासिक या ठिकाणी वेतन दिलं जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पाच शैक्षणिक पात्रता कोणती आहे. दोन हजार एकोणीसला वाहक आणि चालक या पदासाठी जी जाहिरात प्रकाशित झाली होती त्यांनी दिले होते की पहिलं तुम्ही H S C S S C उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर चालक आणि वाहक या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर मराठी भाषेमध्ये तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं क पॉईंट आहे, प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना पी एस व्ही जे बिल्ला या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही वाहक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरत असाल तर तुम्हाला अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा या ठिकाणी बिल्ला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे वाहन चालक चालवण्याचा वैध परवाना म्हणजे तुमच्याकडे लायसन पण पाहिजे आणि तुमच्याकडे बॅच बिल्लासुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर महिला उमेदवाराकरता अवजड वाहन चालवण्याचा परवाना किंवा एक वर्ष कालावधी पूर्ण केलेला हलके मोटार वाहन L M V L M V या ठिकाणी चालवण्याचा प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी दिलेला वैध परवाना अशा महिलांना अर्ज करू शकतील. जर महिलांना जर अर्ज करायचा असेल ड्रायव्हर पदासाठी तर तुमच्याकडे एल एम व्ही म्हणजे हलके वाहन म्हणजे लोअर मोटर व्हेकल जर तुम्ही जर फोर व्हीलर जर तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन महिला करू शकतात, म्हणजे महिलासुद्धा या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकतात. त्यानंतर तुमच्याकडं बॅच असणं गरजेचं आहे, म्हणजे महिलांनासुद्धा बॅच असणं गरजेचं आहे, म्हणजे बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे. आता बॅच बिल्ला तुम्ही कशा पद्धतीने काढणार किंवा बॅच बिल्ला कशा पद्धतीने काढणार तर तो तुम्हाला प्रादेशिक परिवहन विभाग जे आहे किंवा कार्यालय आहे म्हणजे आर टी ओ जे आहे तर त्या आर टी ओच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी एक ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरून ती पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून तुम्ही या ठिकाणी बॅच बिल्ला काढू शकता. आणि बॅच बिल्ला काढण्यासाठी जवळपास तुम्हाला पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. आता वेळ आहे तर ते तुम्ही बॅच बिल्लाची प्रोसेस करू शकता. बॅच बिल्ला तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहताय तर त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्हाला आर टी ओकडे या ठिकाणी बॅच बिल्ल्यासाठी ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, तुमचं आधार कार्ड लागेल, त्यानंतर तुमचे पासपोर्टचे दोन तीन फोटो लागतील, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमचं जे रहिवासी आहे तर रहिवासी लागणार आहे आणि दहावीची सनद लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला हे कागदपत्र घेऊन तुम्ही बॅच बिल्ला काढू शकता. जर आता या ठिकाणी पहा, तीस हजार रुपये तुम्हाला पर मंथली या ठिकाणी पेमेंट देणार आहेत वाहक या पदासाठी. तर पुरुषासाठी या ठिकाणी पहा, सर्व प्रकारची अवजड वाहने विशेषतः डिझेलवरील अवजड वाहन, ट्रक, प्रवासी बस चालवण्याचा किमान एक वर्षाचा विना अपघात अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला एक वर्षाचा या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता अनुभव प्रमाणपत्र तुम्ही कशा पद्धतीने घेणार ते सुद्धा आपण डिटेल डिटेल्समध्ये चर्चा करूया. त्यानंतर महिला उमेदवाराकरता त्यांची निवड झाल्यास अवजड वाहन चालवण्याचा शिकाऊ परवाना प्राप्त झाल्यानंतर राष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत एक वर्ष अवजड वाहन चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात येईल. जर महिला उमेदवार या ठिकाणी जर अर्ज करत असेल तर त्यांना महिलांना राज्य परिवहन म्हणजे एस टीच्या महामंडळाकडून या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाईल, त्यांना त्या ठिकाणी आवश्यकता नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं शारीरिक पात्रता तुमच्याकडे कोणती असणं गरजेचं आहे तर पुरुषासाठी एकशे साठ सेंटीमीटर आणि एकशे ऐंशी सेंटीमीटर म्हणजे कमीत कमी एकशे साठ सेंटीमीटर आणि एकशे ऐंशी सेंटीमीटर या ठिकाणी तुमच्याकडे उंची असणं गरजेचं आहे. त्यानंतर महिलांसाठी उंची एकशे त्रेपन्न ते एकशे ऐंशी, चष्म्याची जी काही दृष्टी आहे तर ती दृष्टी चष्म्याविरहित तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा दोष असल्याचं प्र अपात्र असू शकतात. त्यानंतर वयोमर्यादा या ठिकाणी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची ही जी भरती प्रक्रिया आहे, आता ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तर ती कंत्राटी पद्धतीनं ज्यावेळी जाहिरात प्रकाशित होईल, निविदा ज्यावेळेस प्रकाशित होईल त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करूया. दोन हजार एकोणीसला जी भरती झाली होती तर त्या दोन हजार एकोणीसला भरतीमध्ये शंभर गुणाची ऑफलाईन लेखी परीक्षा घेण्यात आली होती आणि उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला पस्तीस टक्के गुण होते आणि लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुणांचं जे काय असेल तर ते चाळीस टक्के गुण जे तुम्हाला असतील तर ते तुम्हाला मेरिटमध्ये असतील आणि साठ टक्के गुण या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिकल म्हणजे वाहन चालवण्याच्या या ठिकाणी प्रॅक्टिकल तुमच्या या ठिकाणी अवलंब अवलंबून होते. आता त्यानंतर लेखी परीक्षेसाठी गुण तीस टक्केपर्यंत शिथिलता कोणाला होती त्या संदर्भाची डिटेल्समध्ये माहिती होती. आता हे आपल्याला पाहायचं नाही, कारण का की आता ही कंत्राटी भरती आहे आणि त्या ज्यावेळेस सविस्तर जाहिरात येईल तर त्यावेळेस तर आपण व्हिडिओ अपलोड करणार. पण एवढं लक्षात ठेवा की तुमच्याकडे बॅच बिल्ला, लायसन, एका वर्षाचा अनुभव, जर महिला अर्ज करत असतील तर महिलांनासुद्धा तशा प्रकारच्या या ठिकाणी बॅच बिल्ला कंपल्सरी आहे. पण या ठिकाणी त्याला एल एम यूचं लायसन तुमच्याकडे असलं पाहिजे, म्हणजे हलके मोटर वाहन चालवण्याचा म्हणजे कार असेल, मोटरसायकल चालवण्याचा अनुभव म्हणजे फोर व्हीलर चालवण्याचा या ठिकाणी तुमच्याकडे अनुभव या ठिकाणी तुम्हाला परवाना पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला जर अनुभव नसेल तर ते नंतर तुम्ही जॉबला लागल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता जर परीक्षा झाली तर वाहन चालक तथा वाहक या पदासाठी जर परीक्षा झाली तर मराठीसाठी पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न, सामान्यासाठी पंचवीस प्रश्न, अंकगणितसाठी पंचवीस प्रश्न, अशा प्रकारे एकूण तुमचे शंभर प्रश्न असतील. परीक्षा जर झाली असेल किंवा होत असेल तर या पद्धतीचाच पॅटर्न असणार आहे. यासाठी म्हणजे इतर माहितीसाठी सुद्धा आपल्यासोबत जोडून राहू शकता. त्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उद्या भरतीची जाहिरात आल्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, कुठं फॉर्म भरायचा, कोणत्या विभागामध्ये एकूण किती जागा आहेत, जर परीक्षा जर झाली तर परीक्षेची तुम्ही कशा प्रकारे तयारी करण्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करून दिली जाईल. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी ही एस टी महामंडळाची सुवर्ण संधी आहे. जे विद्यार्थी आता तयारी करतात, ज्यांच्याकडे फोर व्हीलरचं लायसन आहे, हेवीचं लायसन आहे, अनुभव आहे, तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तीन वर्षानंतर तुम्ही या ठिकाणी परमनंट होऊ शकता. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तयारीला लागा. ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्यांनी सर्वांनी कागदपत्र काढा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.